Spice Of Maharashtra मध्ये आज बनवणार आहोत पौष्टिक असा मोड आलेल्या मुगापासून डोसा. तर अगदी रेसिपी साधी आणि सोपी आहे. त्याचसोबत ही जी लाल चटणी आहे त्याची देखील रेसिपी अपलोड केली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मूग घेतलेले आहेत, ते आपल्याला 7 ते 8 तासासाठी स्वच्छ पाण्याने धुवून भिजत घालायचे आहेत. आता इथं बघू शकता, 2 पाण्याने धुतल्यानंतर मूग 8 तासासाठी भिजवून घेतलेले आहेत, मस्त फुललेले आहेत. आता त्यानंतर इथे या टाईपची चाळणी किंवा साधी आपली पुरणाची चाळण असती ती घेतली तरी देखील चालेल. त्यामध्ये मूग घालून वरतून जाडसर असा कपडा ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून हे एका भांड्यावरती ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे बघू शकता, हे पूर्ण रात्रभर झाकून ठेवल्यानंतर मस्त मोड आलेले आहेत. आता हे मोड आलेले मूग 1 वाटी घेतलेले आहेत, सोबतच अर्धा वाटी भिजवून घेतलेले तांदूळ 2 ते 3 तास भिजवून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही एकत्र करायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घालून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व छान बारीक आपल्याला मिक्सरला करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं आणि सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत बारीक असं करून घ्यायचं आहे. इथे डोस्याचं बॅटर तयार झालं आहे. आता यासोबतची चटणी बनवणार आहोत ती बघू. उडीद डाळ आणि चणा डाळ इथे तेलामध्ये परतून घेतलेली आहे. त्यासोबत मध्यम आकाराचा एक कांदा परतवायचा आहे. सोबतच 2 टोमॅटो इथे बारीक कट करून घातलेले आहेत. आता हे थोडेसे मऊ होऊन द्यायचे आहेत आपल्याला, पूर्णपणे भाजून नाही घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, सोबतच लाल मिरची पावडर घालायची आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पेस्ट तयार केली. त्यानंतर यावरती तडका देणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, सोबतच कढीपत्ता घालायचा आहे आणि हे चुरचुरीत तडका आपल्याला या चटणीवरती सोडायचा आहे. तयार झालेली आहे आपली डोशासोबत खाण्यासाठीची चटणी. बघू शकताय कलर अगदी छान आलेला आहे. त्यानंतर आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. इथे तवा गरम झालेला आहे. त्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे एवढं बॅटर सोडायचं आहे आणि नेहमीप्रमाणे जो डोसा करतो त्यासारखा हा डोसा छान परतवून घ्यायचा आहे. वरतून तेल सोडायचं आहे आणि एक किंवा दोन्ही बाजूंनी हा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे.
हा डोसा जास्त काळ कडक राहत नाही, साधारण 10 ते 15 मिनिटंच हा कुरकुरीत राहतो. जास्त काळ राहण्यासाठी यामध्ये रवा ॲड केला तरी देखील चालणार आहे. असा दोन्ही बाजूंनी मस्त भाजून घेतलेला आहे. याच पद्धतीने राहिलेले सर्व डोसे मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला अशा साध्या सोप्या रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.